सर्व प्रकारच्या पिठाच्या भाजणीच्या चकल्या, परत तांदळाच्या चकल्या, एकदम सर्व प्रकारचे जे पीठ असतात त्याच्या तर चकल्या आपण बनवलंच आहोत. पण या पिठाच्या चकल्या मी पहिल्यांदाच बनवले आणि खरंच खूप छान झालेल्या होत्या. माझ्या छोट्या मुलाला कुठल्याही प्रकारच्या पिठाच्या म्हणजे चकल्या द्या, पण त्याला चकल्या पाहिजेच असतात स्नॅक्समध्ये, म्हणजे कधी पण त्याला आवड त्याची आवडती ही डिशच आहे. महिन्यातनं एकदा तरी हे त्याला बनवून द्यावंच लागतं. आणि इथं मी कोणतं पीठ घेतलेलं आहे ते तुम्हाला सांगते. इथं मी घेतलेलं आहे गव्हाचं पीठ आहे. गव्हाच्या पिठाच्या मीच खरं तर ह्या चकल्या बनवत आहे आणि मला वाटलंही नव्हतं की इतकं छान होतील ह्या चकल्या म्हणून, कारण फर्स्ट टाईमच गव्हाच्या पिठाच्या मी चकल्या बनवत आहे. त्याच्यामध्ये दुसरं कुठलंच पीठ वापरलेलं नाही, फक्त आणि फक्त गव्हाचं पीठ आहे. इथं मी तीन वाटी गव्हाचं पीठ आता वाफवून घेणार आहे आणि वाफवलेल्या चकल्याही मी पहिल्यांदाच बनवते. खरं तर आम्ही तरी आपले जे भाजणीचं पीठ असतं त्याच्याच चकल्या नेहमी बनवतो आणि तेच म्हणजे आवडतंही, पण ह्या चकल्याही इतक्या छान होतील असं वाटलं नव्हतं. आता इथं तीन वाटी पीठ सुती कपड्यामध्ये घ्यायचं आहे आपल्याला आणि त्याची अशी पोटलीसारखं बांधून त्याला वाफवून घ्यायचं आहे. कुकरच्या भांड्यात वाफवून घ्या, कुकरमध्ये घ्या. माझ्याकडे इथं कुकर बसत नव्हतं तिथं व्यवस्थित, म्हणून मी म्हटलं, कारण छोटं कुकर आहे माझ्याकडे, म्हणून मी एका पातेल्यामध्ये ते सर्व ठेवलं आणि मोठ्या पातेल्यामध्ये वाफवण्यासाठी ठेवलेलं आहे. आपल्याला जास्त वेळ नाही, एक दहा ते पंधरा मिनिट वाफवून घ्यायचं आहे पीठ. त्याच्यासाठी थोडंसं अगोदर पाणी टाकलेलं होतं पातेल्यामध्ये आणि स्टँड पण ठेवून त्याचं दिलेलं आहे. ते पंधरा मिनिट अगदी लो फ्लेमवर त्याला वाफवायचं आहे. याच्यावरती जड हे पण ठेवलेलं आहे जेणेकरून हवा जी आहे जास्त बाहेर जाऊ नये म्हणून. तोपर्यंत म्हटलं चला आपल्या बाकीचे पण कामं आवरून घ्यावं. थोडं काही करायला गेलं की किचन कट्टा लगेच खराब होतं. मग दहा ते पंधरा मिनिटानंतर म्हणजे वाफल्याच्या नंतर पण पाच दहा मिनिटांनीच आपल्याला ते झाकण उघडून पाहायचं आहे. आणि थोडंसं झाकण उघडून पाहिल्यानंतर मला भीती वाटली, कारण की एकदम घट्ट असं पीठ झालेलं होतं, पण ते वरून घट्ट आणि आतून पाहू शकता. थांबा एक मिनटं, व्यवस्थित काढून दाखवते तुम्हाला म्हणजे की समजेल. आता इथं हे पोटलीला अगदी एकदम चिटकून बसलेलं होतं आणि पाहू शकता एकदम असं आतून एकदम दगडासारखं झालेलं होतं, पण खरंच त्याला थोडंसं फोडल्यानंतर एकदम आतून गबरा गबरा असं पीठ निघालेलं होतं. ते एकदम मऊसूत आणि एकदम हलकं असं झालेलं होतं. आणि ह्याला आता आपल्याला गरम पाण्यातच थोडंसं हे करून घ्यावं लागणार आहे. आणि थोडंसं मी खलबत्त्याचं जे हे असतं जाड ह्याच्यानेच थोडंसं वाटून घेतले, म्हणजे पटापट ते एकदम सुळसुळीत असं पीठ होतं ते. आता ते पीठ सगळं मी बारीक बारीक करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं मी इथं डाळव्याचं जे पीठ असतं ना ते टाकलेलं आहे. थोडंसं अर्धी वाटी डाळव्याचं पीठ आणि अर्धी वाटी तांदळाचं पीठ म्हटलं की परत आपली जी पद्धत आहे ती कशाला सोडावी म्हणून थोडंसं टाकलं. त्याच्यामध्ये भरपूर असं तीळ, धने जिऱ्याची पूड आणि त्याचबरोबर लाल तिखट, चवीसाठी मीठ, हे सर्व जसं आपण भाजणीच्या चकलीमध्ये जे जे साहित्य टाकतो ना ते सर्व टाकायचं आहे.
आणि खूप सारी तीळ मी नेहमी सांगते की आवर्जून टाका, कारण तिळेमुळंच जे चकलीची चव आहे ती अधिक वाढते आणि एकदम मस्त कुरकुरीत अशा चकल्या लागतात आपल्याला खाण्यासाठी म्हणून. आणि इथं सर्व पीठ आता मसाले जे टाकलेले आहेत ते छान असं मिक्स करून घेऊ. आणि त्याच्यानंतर थोडंसं मी इथं पाणी, तसं तर गारच पाण्याचा वापर करायचं होतं, पण म्हटलं चला थोडंसं कोमट पाणी, एक अगदी थोडंसं कोमट केलेलं आहे आणि ते थोडं थोडं करून टाकते आणि छान असं मस्त त्यालाचं पीठ जसं आपण चकलीचं पीठ मळतो सेम तसंच मळून घ्यायचं आहे पीठ. गव्हाचं पिठासारखं म्हणजे आपण मळून घ्यायचं आहे. आणि हे थोडे थोडे जे गव्हाच्या पिठाचेच हे राहिलेले होते ते अगदी असे हाताने जरी आपण चोळलं तरी लगेच मऊ होत होते ते. आणि इकडं असं छान आता पीठ मळून झालेलंच आहे माझं. आता चला थोडं थोडं करून मी परत त्याला असं छान मऊ करून घेते, जेणेकरून चकल्या आपल्या मध्ये मध्ये तुटणार नाहीत. थोडं थोडं पीठ करून इथं हाताने तळहाताने छान रगडून मळून घेते, म्हणजे पिठालाही छान चिकटपणा येईल आणि पीठ जे चकल्या आहेत त्या अजिबात बिघडणार नाहीत, कारण तुटून पडणार नाहीत. यामुळे एकदम असं रेषा न पडता प्लेन असं आपल्याला पीठ इकडं चकलीचं तयार करून घ्यायचं आहे. माझ्या छोट्या मुलाला चकल्या खूप आवडतात, त्याच्यासाठी म्हणून मी नेहमी बनवत असते वेगवेगळ्या प्रकारच्या चकल्या. म्हटलं चला हे आपण प्रकारचं ट्राय करावं, हे थोडंसं उगं छान असं वाटावं म्हणून कट करत आहे. खूप मस्त असं हे दिसत होतं कट करताना, म्हणजे एकदम छान पीठ झालेलं होतं, एकदम हलकं असं विश्वास पण बसला नव्हता की गव्हाच्या पिठाच्या पण एवढ्या छान चकल्या होतात म्हणून. आता चकलीचं जी मशीन आहे त्याच्यामध्ये आपण टाकून घेऊ आणि छान अशा हव्या त्या म्हणजे साईज मोठी छोटी त्या पद्धतीने असे मस्त मी चकल्या इथं तयार करून घेतलेल्या आहेत. आता ते गरम गरम तेलामध्ये आपल्याला तळायचं आहे. थोडंसं तेल जास्तच लागतं चकलीसाठी, म्हणजे व्यवस्थित तळाव्या म्हणून. आणि इथं छान मस्त अगोदर थोडंसं हाय फ्लेमवर तळून घ्यायचं आणि नंतर थोडीशी गॅसची जी फ्लेम आहे फ्लेम आहे ते आपल्याला स्लो करायची आहे, म्हणजे छान असं आतमध्ये पण कुरकुरीत असे तळून निघतात. आणि हे इकडं बाकीच्या राहिलेल्या पण चकल्या मी अशा व्यवस्थित बनवून घेते. आणि तीन वाटी गव्हाच्या पिठामध्ये भरपूर अशा चकल्या छान झालेल्या होत्या. ही अगदी सोपं आणि बनवायलाही अगदी सोपं अशा चकल्याची रेसिपी आहे. आवडला असेल तर नक्की कमेंट्स करा.